उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी फडणवीसांचं कौतुक केलं. फडणवीस प्रामाणिक हुशार राजकारणी आहेत असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे असं म्हणत पवारांनी फडणवीसांच्या कामाची स्तुती केली आहे. फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त काय कौतुक करण्यात आलंय ते आपण बघतोय. फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे, ते कसं नाकारता येईल? त्यांच्या कामाचा झपाटा उरक प्रचंड आहे. मलाही पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. फडणवीसांची ही गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो. त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न मलाही पडतो. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. फडणवीसांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून काम केलंय. देवेंद्र यांना भविष्यामध्ये केंद्रात मोठी जबाबदारी मिळू शकते. भाजपमधील त्यांची प्रतिमा ही गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ नेते अशी आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर यावरून शिंदे गटानं ठाकरेंना मात्र टोला हाणलाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुमची प्रतिक्रिया?
प्रत्येकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यानं काही फरक पडतो अशातला भाग नाही, तो एक संस्काराचा भाग आहे. पण काही लोकांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. ज्या देवेंद्रजी फडणवीसां साहेबांवर अतिशय घाणेरड्या पद्धतीने टीका विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीला याच मंडळींनी केली आणि एकतर ते राहतील किंवा मी राहीन अशा पद्धतीची वक्तव्य धमकीची केली, त्यांना आज देवेंद्रजी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.